आजी व पणजीच्या यांच्या काळापासून चालत आलेला पारंपरिक प्रकार म्हणजे गुळाची दशमी. तर जे आपले पारंपरिक पदार्थ आहेत ना, त्यांचा आत्ताच्या जगामध्ये थोडाफार विसरच पडत चालला आहे. परंतु आपल्या चॅनलच्या माध्यमातून खूप छान छान असे पारंपरिक पदार्थ मी तुमच्या समोर घेऊन येत आहे. तर व्हिडिओ नक्की बघत जावा. तर ही दशमी ना अतिशय सुंदर, चविष्ट आणि मस्त अशी खुसखुशीत होते. तर खुसखुशीत होण्यासाठी खूप साऱ्या टिप्स मी सांगितल्या आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर एका कढईमध्ये बघा मी 1.5 वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने पाणी घेतले ना त्याच वाटीने पुढचं संपूर्ण मोजमाप आपण घेणार आहोत. तर 1.5 वाटी पाणीसाठी 1 वाटी खिसून घेतलेला गूळ मी या ठिकाणी घेतलेला आहे. तर पाण्यामध्ये गूळ घालायचा आहे आणि छान आता हे ढवळून घ्यायचं आहे. तर प्रवासामध्ये काय न्यायचं हा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, तर हा उत्तम पर्याय आहे. खूप सुंदर होतात ह्या दशम्या आणि चवीला तर खूपच भन्नाट. तर प्रवासामध्येच काय हो, लहान मुलांना आदल्यामधल्या वेळेमध्ये काहीतरी खाऊ द्यावाच लागतो, तर त्याच्यासाठी सुद्धा हा पदार्थ अतिशय छान आहे. आता इथे मी विलायची आणि जायफळची पूड घातलेली आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा इतकी मी खसखस घातलेली आहे. खसखसमुळे ना दशमीला खूप छान अशी चव येते. तर आता हे व्यवस्थित आपण ढवळून घेतलेलं आहे. आता सगळ्यात आणि महत्त्वाचं म्हणजे जायफळ बघा, जायफळ अगदी थोडंसं चिमूटभर खिसून मी या ठिकाणी घालत आहे. तर ह्या सगळ्या पदार्थांमुळे दशमीला एक खूप सुंदर अशी चव येते. आता हे सगळं उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण पाणी घेतलं त्या वाटीने 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर ज्वारीचं पीठ अवश्य वापरा, ज्वारीच्या पिठामुळे खूप सुंदर चव येते दशमीला. तर गव्हाचं आणि ज्वारीच्या पिठाची आपण ही दशमी बनवतोय. आता बारीक गॅस करून हे सगळं व्यवस्थित आपण ह्या पिठामध्ये घोळवून घेणार आहोत. तर गुळाचं जे पाणी आहे ना ते अगदी योग्य प्रमाणात झालं आहे बघा. तर जे मी वाटीचं प्रमाण सांगितलं आहे त्याच वाटीच्या मापाने सगळं प्रमाण घ्या. तुमची दशमी खूप सुंदर, खुसखुशीत आणि चव तर एवढी भन्नाट येणार ना, तर खरोखर ही दशमी करून बघा. आणि थंडीच्या दिवसामध्ये हे गुळाचे प्रकार करायला खरंच खूप छान वाटतं आणि थंडीच्या दिवसामध्ये खूप भूक लागते, तर असा तुम्ही पारंपरिक पदार्थ हा जर करून ठेवला ना तर 10 ते 12 दिवस सहज टिकतो आणि आदल्यामधल्या वेळेमध्ये जशी भूक लागेल तसं हे खाण्यासाठी खरंच खूप सुंदर आहे. तसंच कोरडं खाण्यापेक्षा तुम्ही चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा जी आपली शेंगदाण्याची खुसखुशीत चटणी असते ना त्याच्याबरोबर तर ही दशमी खूपच मस्त लागते. आता बघा गॅस बंद केला आहे आणि एक थोडंसं कोमट होईपर्यंत आपण हे झाकून ठेवलेलं.
आता बघा, हातात घेता येईल अशा प्रकारे थंड झालेलं आहे. आता एका ताटामध्ये आपण 2 चमचे तूप घेणार आहोत आणि ह्या तुपामध्ये हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर जेवढं तुम्ही छान पीठ मळून घेताल ना तेवढी तुमची दशमी छान होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सुंदर टिप्स मी दिलेल्या आहेत. तर पूर्वीच्या काळी साखरेचा वापर अजिबात नव्हता. जे काही पदार्थ बनवले जायचे ते गुळामध्येच बनवले जायचे आणि म्हणून त्या पदार्थांना खूप एक सुंदर चव असायची. आता बघा, हे अगदी छान असं मळून घ्यायचे. जेवढं मऊसूत पीठ होईल तोपर्यंत आपण मळत राहायचे, कारण छान मऊ पीठ झाली तर दशमी छान लाटता येते आणि कडाने चिरा देखील पडत नाहीत. त्यामुळे छान असा तुपाचा हात घेऊन बघा हे पीठ मळून घ्यायचे. आता मी पुन्हा एकदा थोडंसं अर्धा चमचा इतकं तूप घातलं आहे आणि छान जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो ना अगदी त्याच प्रकारे बघा छान असं रगडून रगडून हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप सुंदर होतात ह्या दशमी. आपल्या चॅनलवर खूप साऱ्या मस्त अशा रेसिपी मी अपलोड करत असते. तर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला ह्या लाईक करा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता छानपैकी हे पीठ आपलं मळून होतं आहे बघा, मस्त गोळा तयार झाला आहे, कुठेही पीठ चिटकत नाही. आणि तुम्ही घरातलं कोणतंही भांडं, वाटी किंवा तुमच्याकडे मेजरमेंटचा कप असेल तर त्याच्यानेसुद्धा अगदी योग्य प्रमाणात मोजमाप घेऊन जसं मी सांगितले तसंच तुम्ही मोजमाप पिठाचं घ्या. आता तवा गरम करायला ठेवला आहे बघा, जसे आपण पुरीला घेतो की नाही गोळी, त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी घ्यायची, छान अशी रगडून त्याची गोळी तयार करायची. आणि तुम्हाला जर तसंच लाटता येत असेल तर तसंच लाटा, नाहीतर अगदी थोडंसं पीठ घ्या आणि पीठ ठेवून छान याची छोटीशी पुरी लाटून घ्या. आता जसं आपण चपातीला तेल आणि पीठ लावतो ना अगदी त्याच प्रकारे थोडंसं तूप टाकायचं, सगळ्या पुरीला तूप लावून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं पीठ भुरभुरायचं त्याच्यावर, पुन्हा घडी घालायची, पुन्हा तूप लावायचं, थोडंसं पीठ भुरभुरायचं आणि ह्याची छान अशी घडी पाडून घ्यायची. आता तुमची जर पुरी किंवा चपाती गोल होत नसेल तर बघा अशा प्रकारे त्रिकोणी हे करून घ्यायचं, पुन्हा प्रेस करायचं, म्हणजे छान असा गोल आकार येतो आणि आपली दशमी छान गोल लाटली जाते. तर बघा आता मी तुम्हाला लाटून दाखवते. बिना पिठाची लाटली तरी चालेल, परंतु अशा प्रकारे तुम्ही जर नवीन असाल तर अशा प्रकारे पीठ लावून करा, म्हणजे पटकन होतं, वेळेची पण बचत होते. बिना पिठाची दशमी पटकन लाटली जात नाही. तर बघा जशी आपली चपाती असते अगदी तशीच लाटून घ्यायची. बघा एवढ्या पातळ प्रमाणात मी लाटून घेतलेली आहे. आता तवा जास्त कडकडीत गरम करायचा नाही आहे, बारीक गॅसवरच तवा ठेवायचा आहे. आता दशमी आपण टाकलेली आहे, गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. पूर्ण सगळ्या दशम्या आपण बारीक गॅसवर भाजून घेणार आहोत. याचं कारण या दशमीच्या पिठामध्ये आपण गूळ घातलेला आहे, तर गूळ पटकन करपला जातो, म्हणून बारीक गॅसवरच ही दशमी भाजून घ्यायची. दुसऱ्या साईडनी पलटल्यानंतर तुपाची धार सोडा.
आणि उलातण्याच्या साह्याने सगळीकडे स्प्रेड करून घ्या तूप. त्यानंतर आता दशमी आपण पुन्हा पलटून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने देखील तुपाची धार सोडा. जर तुम्ही याला तेल वापरलं ना तर तरी चालेल. तेलामुळे ना दशमीला असा छान कडकपणा, कुरकुरीतपणा येतो. जर तुम्हाला मऊसूद दशम्या हव्या असतील तर तुम्ही तुपाचा वापर करा, जसं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही वापर करा. आता बघा, अगदी बारीक गॅसवर आलटून पलटून छान अशी खमंग दशमी आपण भाजून घेतलेली आहे. चला आता ही काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकाल कलर देखील काय सुंदर आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, दशमी खाताना गरम गरम कधीच खायची नाही, थोडी थंड करूनच खायची, कारण गुळाचा चटका हा खूप कडक बसतो, तुमच्या तोंडाला चटका बसू शकतो. तर अजिबात गरम गरम खाऊ नका. आता ही दुसरी दशमी देखील मी भाजून दाखवलेली आहे. तर छान असं जाळीवर ठेवून किंवा असं टोपल्यात ठेवून ह्या दशम्या थोड्याशा थंड करून घ्या आणि मगच खाण्यासाठी घ्या. तर सहज 8 ते 10, जास्तीत जास्त 15 दिवस ह्या दशम्या आहे तशा छान राहतात. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच चॅनलला सपोर्ट करत राहा. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात.